बाई, माझी भाऊ अशी आहे, खेडी मुकी कालीच आहे, पिल्ली दो दाताची फक्त.
काय चाललं विचार?
काय चाललं? काय नाही बाई, तुझं बेटा अच्छा आहे का? हा आहे. काय काय करते? काम करना लगता मुझे घर पे. बाई, माझा बेटा तर जातो, नाहीतर भाऊला घेऊन जातो, मला काहीच करू नाही देत. बी तसाच.
तर जगातल्या कोणत्याही देशाला हरवू शकतो. तर हे विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या जोरावर आजपर्यंत आपण या ठिकाणी ही प्रगती केलेली आहे. तर आजचा जो दिनविशेष आहे त्याच्याबद्दल आपल्याला अंकिता ही माहिती देणार आहे.
नाव जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा वळती आहे. मी जा मी कारगिल दिवसाबद्दल एवढंच बोलू सांग एवढेच बोलते. सव्वीस जुलै एकोणावीसशे नव्याण्णव हा दिवस भारतीयांसाठी खूप महत्त्वाचा आहे. भारताने पाकिस्तानला युद्धात हरवले होते. हे युद्ध पाकिस्तान हे युद्ध आजच्या दिवशी मी जगाला एवढंच सांगू इच्छिते, आमच्या देशाकडे कोणी वाईट नजरेने बघितले तर कारगिल कारगिलपेक्षाही जास्त हाल हाल करू. जय हिंद.
Very good.
मला वेडा बोलता, पण मी नाही ना वेडा. तुम्हाला बी दोन हात, मला बी दोन हात, तुम्हाला बी दोन पाय, मला बी दोन पाय, पण तुम्हाला आई असेल ना, मला आई नाही. माझी आई म्हणायची मी लय मोठा माणूस होणार, आणि माझं पण स्वप्न होतं, मी मोठा झालो ना माझ्या आईला साडी घेईल. आणि मग ना मी हॉटेलात कामाला गेलो. त्या काका त्यांनी मला भांडी घासायला लावली. मला भांडी घासताच येत नव्हती, तरी मी घासतच होतो. मग भांडी घासता घासता माझ्याकडून ग्लास फुटला. त्या काकांनी मला इथे लय जोरात मारलं. मग मला आईची आठवण आली, आईच्या खुशीत यायची होती. मग मी तिथून पळून गेलो. पळता पळता मला पैसे सापडले. मग ना मी दुकानात गेलो. माझ्या आईला लय भारी साडी घेतली. मग ना मी घरी जात होतो. घरी लय माणसं होती. मला वाटलं दिवाळीची, पण दिवाळी नव्हती. मी सगळ्यांना रेटत रेटत आतमध्ये गेलो. माझी आई तिथे असली झोपलेली होती. तिच्या नाकात आणि तोंडात कापूस भरलेलो. मी आईला हलवलं, पण आई उठ ना, आई उठ ना, आई उठतच नव्हती, माझ्याकडे बघतच नव्हती. मी आईला साडी पण दाखवली तरी आई उठतच नव्हती. ते काका बोलले, तुझी आई गेली देवाघरी.
आणि तुझी आई गेली वरती. आई तू बघती ना मला, आई मला तुझ्या कुशीत घे ना, मी तुला काही त्रास देणार नाही. आई फक्त एकदा ये ना, आई आई मला तुझ्या कुशीत घे ना. मला माहीत आहे मित्रांनो, माझी आई परत येणार नाही. नकळत आपण आईला किती बोलतो, बोलू नका रे, काळजी घ्या तिची. धन्यवाद.
मॅडम, आपलं नाव?
मी माया ओंकार जाधव, सहाय्यक शिक्षिका.
अच्छा अच्छा, सहाय्यक शिक्षक. बरं, विद्यार्थ्यांबद्दल आज काय सांगणार, त्यांच्या सवयी वगैरे कशा आहेत?
विद्यार्थ्यांच्या सवयी आम्ही ला लावण्याचा प्रयत्न करतो. विद्यार्थ्यांना सवयी स शाळेत व्यवस्थित यायचं, ड्रेसमध्ये यायचं, केस कटिंग, आपले कपडे स्वच्छ पाहिजे. परत घरी गेल्यानंतर त्यांना आम्ही सांगतो की ड्रेस बदलायचा किंवा काय करायचं. घरी गेल्यानंतरचा त्यांचा टाईम टेबल आम्ही सात ते आठ वाजे म्हणजे झोपण्या अगोदरचा टाईम टेबल आम्ही त्यांना शाळेतच सांगतो.
अच्छा, म्हणजे अशा पद्धतीचं आपण जीवन जीवनाची परिक्रमा या ठिकाणी घडवण्याचा विद्यार्थ्यांना प्रयत्न करताय.
हो हो.
माझं नाव कुमारी वंदना सखाराम वराडे, सहाय्यक शिक्षिका.
अच्छा अच्छा, बरं, काय सांगणार, कोणता विषय शिकवताय आपण?
सर, मी सहा सात आठला मराठी, इंग्लिश आणि हिंदी हे तीनही विषय आहे माझ्याकडे.
बरं, काही शाळेमध्ये आम्ही जातोय, इंग्रजी विषय हा एक कठीण वाटतोय, कठीण वाटतोय, त्याच्या संदर्भामध्ये सोप्या पद्धतीने काय सांगणार किंवा विद्यार्थ्यांना तो समजला पाहिजे?
सर, कसं आहे, इंग्रजीचे जेव्हा डिक्शनरी डिक्शनरीमधले शब्द जेव्हा जेवढे जा- जास्त हां शब्दकोश जेवढे जास्त मुलं पाठ करतील तेवढी इंग्रजी अधिक सोपी जाईल.
शब्दकोश.
आणि रोजचं रिडिंग करणे, वाचन करणे जास्तीत जास्त, त्याच्यासाठी तुम्ही इंग्लिश न्यूजपेपरही वाचू शकता.
अच्छा,
हां, आणि जी काही आपली बाराखडी ती जर इंग्रजीचा जर जास्तीत जास्त सराव केला पाचवीपासनं तर मुलं निश्चितच खूप लवकरात लवकर इंग्रजी शिकू शकतील.
हा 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 आपण इथे किती वर्षापासून कार्यरत आहात?
सर, इथे मला फक्त पंधरा दिवस झाले आता येऊन.
अच्छा, मित्रांनो, पंधरा दिवस झालेले आहेत, परंतु तरी सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं शिक्षण या ठिकाणी विद्यार्थ्यांना द्यावं हाच हेतू यांच्या मनामध्ये आहे. तर मॅडम, आपलं नाव?
माझं नाव शोभा रंगनाथ खेडेकर, सहाय्यक.
बरं, काय सांगणार विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना तुम्ही ही शाळा या ठिकाणी वाव देते?
हो, ही शाळा विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना खरंच वाव देते. आम्ही आमचा जर परिपाठ पाहिला तर हा बघायसारखा असतो. प्रत्येक जण इथे अधिकारी पदाधिकारी येऊन गेले, ते आमच्या परिपाठामुळेच खूप हे होऊन जातात. डी एडचे पाठ घेणारे विद्यार्थी असो, तिथले शिक्षक असो, आमच्या परिपाठामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला बोलण्याची संधी मिळते. प्रत्येक वर्गाचा दररोज परिपाठ असतो. पाचवा, आज पाचवा वर्ग झाला तर उद्या ती सहावा, सातवा. आणि परिपाठामध्ये सर्व विद्यार्थ्यांचा आम्ही सहभागी घेण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून त्यांच्या सुप्त गुणांना असा वाव मिळेल. आणि एक शब्द दिला जातो, त्या शब्दावर तो वर्ग पूर्ण त्या दिवशी माहिती सांगतो. दोन दोन ओळी का होईना त्या शब्दावर तो पूर्ण वर्ग माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. त्याची पूर्वतयारी तो घरून करून येतो.
बरं, तुम्हाला वय सुद्धा तुमचं आहे आणि अनेक विद्यार्थी, हजारो विद्यार्थी आपण घडवलेले आहेत. एखादा अविस्मरणीय क्षण काय सांगणार या ठिकाणी शैक्षणिक?
हो.
मी सावरगाव डुकरे इथेही पंधरा वर्ष सर्व्हिसला होते आणि तिथले माझे विद्यार्थी काही चांगल्या पोस्टवर गेलेले आहे. आणि असंच एकदा बाजारात जाताना काही विद्यार्थी माझ्या भेटले आणि भेटल्याबरोबर त्यांना एवढा आनंद झाला आणि त्यांनी माझे रस्ता रोडवर बघितलं नाही काही नाही आणि माझे दर्शन घेतले. हा माझ्यासाठी खूप आनंदाचा क्षण होता.
मित्रांनो, हीच कमाई या ठिकाणी गुरुजन वर्गांची राहिलेली आहे. मॅडम, आपलं नाव?
माझं नाव सोनाली सुभाष निंबाळकर, सहाय्यक शिक्षक.
अच्छा अच्छा, सहाय्यक शिक्षिका आहेत. बरं, काय सांगणार, विद्यार्थ्यामध्ये असणारे जे गुण आहेत ते आपण हेरतायत?
बरोबर आहे सर. जेव्हा आमच्याकडे पहिले विद्यार्थी दाखल होतो तेव्हा तो अगदी म्हणजे कोऱ्या पाठीवर घेऊन येतो. मग त्याला आम्हाला सगळं सांगावं लागतं. आता काही काही विद्यार्थी तर पहिल्या वर्गात आल्यानंतर अक्षरशः काही काही रडतात, वर्गात बसायला तयार नसतात. मग त्यांचं सगळं आम्हाला सहन तर करावंच लागतं, पण त्यांना तेवढं समजूनही घ्यावं लागतं की शाळेचं वातावरण त्यांच्यासाठी नवीन आहे, हे मोठे मुलं त्यांना समजून घेत नाही किंवा त्यांची घरची परिस्थिती वेगळी, शाळेची परिस्थिती वेगळी आहे. त्यांना शाळेच्या परिस्थितीत आम्हाला सामावून घ्यावं लागतं.
अच्छा,
आणि जेव्हा ते चौथीत किंवा पाचवीत जातात आणि या शाळेपासून रमतात या शाळेत, तेव्हा आम्हाला आमच्या कार्याची पूर्तता झाली असं वाटतं.
आपण हसत खेळत शिक्षण या ठिकाणी विद्यार्थ्यांना देत आहे.
हो हो बिलकुल.
अच्छा
हां, वर्गात जेव्हा विद्यार्थी बसायला तयार नसतो, पहिलीत जेव्हा त्यांची कॅपॅसिटी नसते वर्गात बसायची, तेव्हा त्यांना कधी पण बाहेर आणावं लागतं, खेळावं लागतं आणि त्यांची खेळायची तेवढी हे झाली, आशा पूर्ण झाली की मग त्यांना वर्गात नेऊन डबल लेखन कार्य म्हणा, वाचन कार्य म्हणा करून घ्यावं लागतं.
अच्छा, आणि जी कोरोनाची जी परिस्थिती या ठिकाणी मागील काळामध्ये जी भयंकर निर्माण झाली होती त्यामध्ये बरेचसे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान या ठिकाणी झालेलं आहे आणि आज या ठिकाणी पूर्ववत या ठिकाणी शाळा चांगल्या पद्धतीने सुरू आहे. पूर्वीचा काळ आणि आताचा काळ कोरोनाचा, त्यामध्ये काय फरक सांगणार?
बरोबर. कोरोनाच्या स्थितीमध्ये परिस्थितीमध्ये खरोखर ज्ञान देणे ही खूपच कठीण प्रोसेस होती आमच्यासाठी आणि त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांकडेच मोबाईल होते असंही नव्हतं, कारण ऑनलाईन पद्धतीने शिक्षण म्हणजे प्रत्येकाकडे मोबाईल असावा लागतो, मोबाईलमध्ये रिचार्ज असावा लागतो. तरीही आम्ही गट करून दिले होते आणि त्या गट पद्धतीने मुलांना मुलांचा अभ्यास त्यांच्याकडून करून घेतला. काही मुलांनी ज्यांच्याकडे मोबाईल नाही त्यांनी शेजारच्यांना विचारून वगैरे आपला अभ्यास पूर्ण केला. आणि कोरोना परिस्थिती निवळल्यानंतर हा हा अभ्यास एवढा प्रभावी तर होऊ शकत नाही ऑनलाईन पद्धतीचा. ज्या प्रकारे आपण फेस टू फेस हे करतो तर त्या त्या पद्धतीचा हा अभ्यास एवढा प्रभावी होत नाही, तरी आम्ही प्रयत्न भरपूर केले. आणि त्यानंतरही आमचे पालकवर्ग जेव्हा शाळा उघडल्या तेव्हा बऱ्याच अंशी नाराज होते की नाही पहिलीचा विद्यार्थी आहे, एकदम तिसरीत गेला, तर त्याला काही काहीला वाचता येत नव्हतं, काही काहींना समजा काही अंक ओळख नव्हती, तर अशा परिस्थितीत नाही बा टीचर शिकवत नाही असा त्यांचा बराच रोष आम्हाला पत्करावा लागला. आणि अशा पद्धतीने आम्हाला जास्तीचा वर्ग घेऊन वगैरे त्यांच्या जसं समस्या आहे त्यांचे जे हे त्यांच्या पालका मुलांविषयी ते आम्हाला त्यांच्या पूर्ण कराव्या लागल्या.
अच्छा, एक्स्ट्रा क्लास घ्यायचे.
जास्तीचा अभ्यास घेऊन, जास्तीचा वेळ देऊन, एक्स्ट्रा क्लासेस घेऊन आम्ही तो पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. आणि आज ती परिस्थिती निवळलेली आहे आणि आमचा पालकवर्ग आमच्यावर अतिशय आणि खुश आहे आणि त्या परिस्थितीतून आम्ही सुखरूप बाहेर आलो आणि मुलांना चांगल्या प्रकारे हे केले.
अच्छा, okay okay, thank you thank you thank you.
हा.